आमचे मित्र मगन जगन्नाथ निकम यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त आज सगळे नेहमीप्रमाणे आमचे ज्येष्ठ नागरिक जमलेले आहेत. तसेच थोड्या वेळामध्ये आता त्यांचा वाढदिवसाचा कार्यक्रम होणार आहे, पण त्याआधी आमचे जे प्रवक्ते आहेत अरुण देशपांडे हे खास बोलणार आहेत. आला हा.
नमस्कार, जय हो मित्रांनो. आज आपल्या इथे आपले परममित्र माननीय मगन निकम यांचा वाढदिवस आहे. नेहमी हसतमुख असणारे निकम हे महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीत सर्व्हिसला होते.
वा वा वा.
धुळे जिल्ह्यातील साक्री तालुका, साक्री तालुक्यातील छेडवेल हे त्यांचं गाव, तिथं त्यांचा जन्म झाला. एका शेतकरी कुटुंबातील पोरगा. त्यानंतर दहावीपर्यंत जेमतेम शाळा झाल्यानंतर धुळे येथे त्यांनी I T I केलं. I T I केल्यानंतर महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीत त्यांना इंटरव्ह्यूचा कॉल आला. इंटरव्ह्यूचा कॉल आल्यानंतर तोपर्यंत त्यांना नाशिक पाहिलेलं नव्हतं. आल्यानंतर त्यांना महिंद्रा अँड महिंद्रामध्ये सिलेक्शन झालं. त्यानंतर सातपूर या गावी त्यांनी पोरांमध्ये रूम घेतली, तिथे पोरांमध्ये राहिले. त्यानंतर घरी अगदी व्यवस्थित सगळं शेतीवाडी, गावात मस्त मजा हजा, पोरं सोरं. त्यामुळे त्यांना ते कंपनीचा कामाचा कंटाळा आला. एवढे मोठमोठे जड कामं करायचे, ते वैतागून घरी निघून गेले. आणि आईला म्हणे मला नाही करायची नोकरी. महिंद्रा अँड महिंद्रा सारख्या कंपनीत प्रत्येक कामगाराचा एक एक मिनिटाचा पैसा वसूल करतात, माणसाला पिळून घेतात आणि अतिशय काबाड कष्ट करावे लागतात. स- काम करणं सोपं नाही कंपनीत. तर मग हे असे वैतागून आईला म्हणे मी करणार नाही काम. आई म्हणे बाबा तुझ्या आयुष्याचा प्रश्न आहे, तुझ्या आयुष्याचं कल्याण होईल, असं करू नको. गावात काय करतो, शेतीवाडीला घरी सगळेजण आहेत. मग परत आईचं ऐकून हे नाशिकला आले. त्यानंतर यांचं नामपूर येथे लग्न झालं. तर असे हे मगन निकम यांचा सहासष्ट संपूर्ण सदुसष्ट सहावा वाढदिवस आहे. सहासष्ट वय पूर्ण झालं. नंतर महिंद्रा अँड महिंद्रामध्ये लागल्यानंतर हे यांना दोन मुलं झाले. एक पोरगा त्यांचा महिंद्रामध्येच लागला आहे आणि एक पोरगा सिव्हिल इंजिनियर झाला आहे. असे हे आमचे मगन निकम अतिशय आनंदी आणि कोऑपरेटिव्ह माणूस आहे. सगळ्यांना नेहमी आनंदी ठेवतात. आपल्या सर्व ग्रुपतर्फे त्यांना पुढील आयुष्य आनंदी भरभराटीचे जावो या सर्वतर्फे आपल्या सर्वांतर्फे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
जय हो, जय हो, जय हो.
जय हो, जय हो, जय हो.
आज त्यांना आपले परम मित्र माननीय किरण नेरकर शाल देऊन त्यांचा सत्कार करतील. या नेरकर साहेब या.
पुढे या, पुढे या, मोकळी करा ती. हा, अशा फ्रंटनी या, फ्रंटनी. अरे अरे काय याच नाही नाही नाही, पूर्ण मोकळी करायची, पट्टा बिट्टा नाही. वापरा बर काही. हा.
थंडीला बरे, थंडीला थंडीच्या वेळेस.
हम्म. वा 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 वा.
त्यानंतर आपले परम मित्र माननीय श्री मनोज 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 हे त्यांना श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करतील.
म-
मनोज दादा, मनोज.
मनोज दादा. आणि त्यानंतर आमच्या मंडळाचे खास बिबटे त्यांना पुष्प देऊन त्यांचं स्वागत करतील. घ्या बिबट्यांच्या हातनं घ्या. <laughs> संजू बिबटे. <laughs> या या या. चला आता आमच्या मित्रमंडळींची भेट घ्या.
इकडे बेटा, इकडे इकडे. शाल राहू द्या.
अरे
आता देत चला, तिकडे पाहू नका, देत चला फक्त.
जमिनीकडे करू नको.
झाले झाले, बरोबर आहे, राहू द्या.
राहू दे, राहू दे, राहू दे, भाऊ, राहू दे.
ठाकूर वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
चालू आहे ना पण?
चालू आहे, चालू आहे.
घे, घे, सगळ्यांकडे घे.
क्लोज जाते जरा, मागे घे ना, चल मागे.
वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
त्या बाजून, त्या बाजून, त्या बाजून जाणार. मग दादा, नातू संतूला खेळायचं आपल्याला.
वाढदिवसाच्या एक किलो शुभेच्छा.
संतूला खेळवायचं आपल्याला आता.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. काय म्हणायचं? दादा मागे. अरे ना ना,
थोडं तिकडे नजर राहू देता.
आणि वाढदिवसाच्या खूप खूप
बाबांजवळ आला का?
वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा साहेबांना. या.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
मला नाही. जय हो.
जय हो.